नमस्कार मी रुपेश पवार महाळिंगेकर आपण पाहत आहात डहाणमित्र न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी चर्चगेट स्थानकाजवळील सबवेतील दुकानाला भीषण आग सुदैवाने जीवितहानी टळली चर्चगेट रेल्वे स्थानकाजवळील सबवेतील एका दुकानाला संध्याकाळी सुमारे पाचच्या सुमारास अचानक भीषण आग लागली आणि यामुळे संपूर्ण स्टेशन परिसरात धुराचे लोट पसरले आणि एकच अफरातफरीची स्थिती निर्माण झाली ही वेळ कार्यालयाची सुट्टी होण्याची असल्याने स्टेशनच्या दिशेने मोठ्या प्रमाणावर प्रवासी येत होते चर्चगेट स्थानकाच्या दिशेने जाणाऱ्या सभेचा सा वापर सामान्यतः प्रवाशांनी मोठ्या प्रमाणावर केला जात आणि त्यामुळे आगीच्या घटनेनं सभेतील आणि परिसरातील प्रवाशांमध्ये घबराट पसरली घटनेनंतर पोलिसांनी तत्परतेने सभे बंद केला आणि सर्व प्रवाशांना बाहेरील मार्गाने जाण्याचे निर्देश दिले जे प्रवासी आज सभेमध्ये होते त्यांना दुसऱ्या दिशेच्या पायऱ्यांमार्गे बाहेर काढण्यात आले पोलिसांचे आणि अग्निशमन दलाचे समन्वयाने केलेले काम कौतुकास्पद ठरले सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र आगीमध्ये एक दुकान संपूर्णपणे जळून खाक झाले अग्निशमन दलाच्या घड्या वेळेवर घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आग नियंत्रणात आणण्यासाठी तात्काळ प्रयत्न सुरू केले आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून याबाबत तपास सुरू आहे अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा डहाण मित्र न्यूज नेटवर्क लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा